नमस्कार भावांनो बहिणींनो, आता मी नाही का भाकरी झाले तर माझे, आता मी गवाऱ्याची रेसिपी दाखवते तुम्हाला. बघा, तेल टाकून घेते. हे बघा गवारीच्या शेंगा, कुट्टा शेंगदाण्याचा, हे लाल तिखट, हे लसूण, हे हळद आणि हे मीठ चवीपुरता. मोहऱ्याचं जाऊ दे तिकडं आता. लसूण लाल होऊ द्यावं लागते, तेलामध्ये पळू द्यावं लागते. थोडा थोडा लाल कलर आला तर याच्यामध्ये लाल तिखट सोडायचं. लाल तिखट झालं का मीठ सोडायचं. नंतर मग तेलामध्ये हे होऊ द्यायचं. लगेच लगेच कुट्टा टाकायचा. लगेच हळद टाकायचं. 2-3 शेवग्या शेंगा होते ते पण टाकले याच्यातच. वाटोळ कशाला होऊ द्यायचं, मरणाचं माग माळवं द्यायला लागले तर आता 20 रुपये पाव किलो द्यायला लागले माळवं, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये टाकून दिले 2 शेवग्याचे शेंगा होते ते. दिवसभर भाजी लागते लेकरायला. आई 5च मिनटं शिजवू द्यावा. आता 5-6 मिनटं शिजायला लागते. पहिलेच उकळून घेतलेले होते ते शेंगा, शिजवून घेतलेले होते पहिलेच. आता 5-6 मिनटं लागते जरा शिजायला.
बघू शकता, सुकेच शेंगा बनवले. झणझणीत शेंगा बनवलेत बघा. आता लई पोराला भूक लागली आहे. रात्री जयंतीला गेलताय, जेवण कमी केलं त्यानं, त्याला भूक लागली आहे. लवकरच मी या झणझणीत गवारीची शेंगा बनवले. सरक ना मागं जरा, भूक लागायला लागली. आता लगेच शिजलेत का बघते. गॅस संपला आमचा, म्हणून चुलीवर केलंय. थोडं झाकून ठेवते शेंगा. रात्री कार्यक्रम पवनेरला लय भारी होतं. माझं दुखत होतं म्हणून गेली नाही मी. गोपाळच गेलता आमचा. बाबासाहेबाचा लय चांगला छान कार्यक्रम होता पवनेरमध्ये, जयंती होती काल. हा, काल मी पण जाणार होती, पण गेली नाही, दुखू लागलं होतं माझं. बिग डायन पार्टी आलती काल पवनेरला गाणं म्हणायला. चांगले लेकरायला कार्यक्रम केला काल. बाबासाहेबाचे काल जयंती होती, तिथं पद हे चांगले म्हणले तर काल, गाणे हे व्यवस्थित, लेकरं पण नाचले तर. आता बघू शकतात, आता थाळी लावते, शेंगा शिजत आले. हा, मला नाही येते तिचं नाव तसलं बरोबर. बाबासाहेबाचे पद म्हणायला गुलगुनताई आलती काल. हे बघा, शेंगा आपले शिजत आले, झणझणीत केले तर गवारचे शेंगा बघू शकता. याच्यामध्ये शेवग्याचे पण आहेत मिक्स कर. थोडा शेरवा झणझणीत केले तर गवारचे शेंगा. आता थाळी लावायला लागली मुलाला, शेंगा शिजले आपले चुलीवरचे एकदम झणझणीत छान. आता आपलं गावठी जेवण, झणझणीत शेंगा, गवारच्या हे भेंडी तेला मिठातल्या.
हे बघा, आता तोंडी लावाय लिंबू. बघू शकता थाळी. रेसिपी आपली गावरान खायला झणझणीत सकाळी सकाळी नाश्ता. या जेवायला. हे बघा, मुलाला जेवण वाढते छान. Bye bye. आजची रेसिपी इथं संपली. उद्याच्याला भेटूया. लाईक करा, सपोर्ट करा.